Hello, hi wonderful people, again welcoming to you. Actually आता आम्ही चाललो आहे पुन्हा एकदा एका स्पिरिच्युअल प्लेसला. We don't know as well की म्हणजे नक्की काय आहे, कोणतं प्लेस आहे ते, but something Chatushringi might be त्याचं नाव आहे. I can't be pronounce well because I don't know what is the pronunciation. So म्हणजे दुपारी जेवण वगैरे झाल्यावर we are going to now see the place. तर आम्ही, माझी मावशी आम्हाला घेऊन जाणार because she knows that. Let's go. Chaturshringi माते की जय.
जय जय म्हण.
आम्ही आता सप्तशृंगीला, सॉरी, चतुर्शृंगीला आलेलो आहेत. ॲक्च्युली आता अराईव्ह झालो आहे बाय the ओला आणि आता I am finding to की बघते काही थाळी वगैरे घेता येईल का.
कोणती घेऊ का?
टूक ऑलरेडी दिस थाली की जेणेकरून आम्ही म्हणजे थोडंसं वर्शिपिंग करू इनसाईड.
हा.
हां, छान वाटतंय, पीसफुल वाटतंय.
काय एक्सप्रेस, काय वाटतंय?
हां, सेम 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 here.
Obvious, obvious, कारण
खूप पीसफुल आणि खूप म्हणजे पॉझिटिव्ह वाटतंय.
स्पिरिच्युअल ठिकाणी गेलं थोडे पॉझिटिव्हिटी तर असतेच.
आणि मेन आता ओम बघितल्यावरती अजून हा मम्मीची आई, she is holding a hand of mummy, but still they have the energy, they having the energy actually.
पुढं पुढं काढ.
हे इतक्या पायऱ्या चढायच्या, which is एवढ्या जास्ती नाही आहेत, पण स्टील छान वाटते बघायला. आणि देवगडा शोभतच नाही, म्हणजे देव, कोणतीही देवी किंवा देव असा हा गडावरच छान दिसतो. सो there वरती येताच आहे ना वाटेमध्ये एक मस्त गणपतीचं पण इवन मंदिर लागलेलं आहे. गाईज, हे बघा काय मस्त दृश्य आहे ना. कळस, चंद्र दिसतोय मला इथून. हा कळस आहे, खूप सुंदर वाटतंय.
Abundant एक अशी मस्त सिंहाची मूर्ती ठेवलेली आहे इन फ्रंट ऑफ the Devi. So like हवनकुंड जळते इकडे. ॲक्च्युली सो सो ब्युटिफुल आणि सो सो एलिगंट. देवीचं कोणत्याही रूपात आहे ना, ती तेवढीच ग्रेसफुल आणि तितकीच अशी. हां,
हो, झाला असेल, चला पुढे. इकडे इकडे समोर.
झुंबर बघू शकता, खूप सुंदर पद्धतीने अजूनही मंदिराचं बांधकाम चालू आहे इथे.
याचा काढायचा.
तिकडे. सो देवीची वेणी घातले, it's like अ आशीर्वाद. आणि म्हणजे हे आम्ही नवरात्रीमध्ये पण युजली असं करतो किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण युजली what we do की जी काही देवीला फुलं वाहिली जातात ना, ती दुसऱ्या दिवशी किंवा स्वतःलाही घालतो, because whatever she is like wearing or she is. आणि नवरात्रीला पण इवन असं असतं की देवीला जे काही नवरात्रीचे साड्या आणि इवन दो त्याला काही दागिने डेडिकेट केले जातात लोकांकडनं, तर ते नवरात्रीच्या नंतर ना समथिंग ते निलाव्याला काढले जातात, जेणेकरून बायका त्याचा उपभोग घेऊ शकतील. लिटरली एक आशीर्वाद म्हणून त्याचा लोक म्हणजे खूप इगरली लोक परसीव्ह करतात, because they don't see the amount but they see the that bless what they had taken by the Devi. इकडून मी तुम्हाला व्ह्यू दाखवेल, खूप सुंदर आहे. टॉपवर आहेत आम्ही सध्या आणि खूप छान वाटतंय. इथून सहज सगळी सिटी, ऑलमोस्ट सगळी सिटी इथून दिसते. So I will show you. आता we are return back to the not home, but we will seek the place first where we can sit more and we can like म्हणजे आमच्यासोबत जे लहान पोरं आहेत, they can enjoy more, they can play over there more. Any more गर्दी नव्हती because obviously.
लावा.
जे तुम्ही बघितलं ना मंदिर, ते पुण्यातलं खूप पॉप्युलर वन फेमस असं एक चतुर्शृंगी म्हणून मंदिर आहे. तुम्ही any time you can visit it over here. Even though खूप छान प्रकारे आमचं हे झालेलं आहे, because obviously आम्ही सीझनच्या टायमाला आलेलो नाही आहे, त्यामुळे आमचं खूप शांततेत आणि खूप म्हणतात ना मनसोक्त असं दर्शन घडून आलेलं आहे. तर कॉफी कोणती आहे याच्यातली? चेस. सो आता मी पुन्हा एक म्हणजे एक लोकेशन पुन्हा एक ठरवली आहे आणि म्हणजे कळल्याप्रमाणे माझी मावशी बोलली मला की एक वैष्णव देवी एक प्लेस पहिलेच मी बघून ठेवलेलं आहे. तर आम्ही कॅब बुक केलेली आणि आता पुन्हा आम्ही we are heading towards Vaishno Devi मंदिर. दाखवेल आता पोचल्यानंतर ना, if is they are allowing to over there की we can shoot over there, so definitely I will show you.
So earlier I used to come over here. तेव्हा इतके वायडर म्हणजे वायडर रोड होते, बट आहे ना पूर्वी जेव्हा यायचे लहानपणी ना तेव्हा इतकं सगळं बघायला नाही भेटायचं. आता तितकेच रोड वायडर पण आहेत आणि इवन दो खूप फास्ट गाड्या, खूप ट्रान्सपोर्ट म्हणजे कनेक्टिव्हिटी इतकी वाढलेली आहे ना की आपण इवन दो म्हणजे म्हणतात ना इकडून रस्ते जात आहेत, मेट्रो इवन मधलं हो चालत, मेट्रोच बोलू शकतो ना मावशी. हे बघा मेट्रोवरती आहे ही, बघू शकता तुम्ही, ही मेट्रोचा हे ब्रिज आहे हा. इतके स्मूथ रस्ते, इतके मोठे मोठे bridge I never see. Earlier I used to come over here, तेव्हा असं लिटरली म्हणजे म्हणतात ना रस्ते मोठे होते पण इतके ब्रिज नव्हते कधी बघितले. सारखं ट्रॉफिक पण बघायला भेटतं आता बऱ्यापैकी. It's becoming too crowded as well ना. Jhulelal falooda ice cream. माझे आजोबा इकडे आम्हाला आणायचे आणि आम्हाला इकडची लस्सी किंवा काही स्वीट्स असतील ना आम्हाला चारायची इथे. It's childhood memory. Vaishnav मात की.
माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, माता दी,
तुम्ही बघताय की ना हे ना खूप स्मॉल मंदिर आहे. जसं मी सांगितल्याप्रमाणे हे खूप छोटं मंदिर आहे, बट हे टच खरोखर पूर्ण पाण्याने भरलेलं असतं. मावशी बोलते सीझन वाईज असतं, जेव्हा इकडे गर्दी राहते, जेव्हा खरंच एक हे असतं सेटअप तयार केलेलं असतं प्रॉपर. वाव, ह्या व्यक्तीने हे ना एस्टॅब्लिश केलेलं हे सेटअप पूर्ण, हे गणपतीचं सेटअप म्हणजे त्यांनी once upon a time they had establish over here. ते डेकोरेशन इतकं लोकांना लोकप्रिय झालं की ते कायमस्वरूपी हे ठेवून दिलं इकडे की हा म्हणजे जेव्हा पण लोक व्हिजिट करतील they can rejuvenate here. आणि आता ऑथेंटिक आपल्याला ती फिलिंग देणार आहे की आपण जसं दगडातून असं एकदम डोकं वगैरे खाली हे करून आपण जसं जातो ना लिटरली तसं फिलिंग देणार हे आपल्याला.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
जय माता दी. जय माता दी. आलेलो आहोत इकडे आणि इथे आतमध्ये ना ऍक्च्युली अलाउड नाहीये.
जर प्रॉपर तुम्हाला वैष्णोदेवी करता येत नसेल तर please do come over here, कारण खरंच आणि प्लीज ॲडमायर my effort, कारण मी खरंच एफर्ट घेतलं आहे तिकडे आतमध्ये जाऊन आहे ना, तिथे सीन किंवा कोणताही शूट अलाउड करायला हे नाही, अलाउन्स नाही आहे तिथे. पण still I took the some scenes and took some shots as well for to you will get the idea. In the Pune जवळ आहे, तर तुम्ही बघू शकता. Like to my this video, कारण खरंच एफर्ट घेतलं मी आणि मी खूप म्हणजे रिस्क घेऊन आतमधली जी काही सिनारिओ होती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. You like it this effort to my. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आता इथूनच मला वाटतं की शक्यता मी तुमची परवानगी घेते.